रोजच्या वापरातल्या ज्वारीच्या पिठापासून एकदम पातळ कुरकुरीत पेपर डोसा कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. आता हा डोसा बनवण्यासाठी तुम्हाला अजिबात दही, सोडा, इनो वापरावा लागत नाही. ज्वारीच्या पिठात साखरेचं प्रमाण कमी असतं आणि फायबरचं प्रमाण जास्त असल्यामुळे डायबिटीस किंवा मधुमेह पेशंटसाठी हा नाश्ता अगदीच बेस्ट आहे. सोबतच झटपट होणारी एक चटणीसुद्धा बघितलेली आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये भूक लागत नाही किंवा जेवण बनवण्याचा कंटाळा येतो, मग हे पीठ करून तुम्ही हा डोसा तयार करू शकता. अगदी पोटभरीचा हा नाश्ता किंवा जेवणाचा प्रकार तुम्ही तयार करू शकता. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ज्वारीच्या पिठाचा कुरकुरीत डोसा बनवण्याकरता सगळ्यात पहिल्यांदा मेजरिंग कपने 1 कप किंवा 150 ग्राम प्रमाणात रोजच्या वापरातलं भाकरीसाठी ज्वारीचं पीठ असतं, अगदी तेच वापरलेलं आहे. शक्यतो चाळून घेऊ नका, कारण यामध्ये कोंडा असतो. कोंड्यामध्ये खूप जास्त प्रमाणात फायबर्स असतात, जे मधुमेह किंवा डायबिटीससाठी अगदी बेस्ट आहे. असं हे आपण 1 कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही रेडीमेड घरामध्ये भाकरीसाठी करून आणता ते वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. मेजरिंग कप नसेल तर घरातल्या कोणत्याही एखाद्या वाटीच्या प्रमाणाने घेतलेली सगळी जिन्नस मोजून घेणं गरजेचं आहे. एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता ज्या कपने 1 कप ज्वारीचं पीठ, अगदी त्याच कपाने पाव कप किंवा चमचाने मोजाल तर साधारणतः एक 3 ते 4 चमचे बारीक रवा घेतलेला आहे. रव्यामुळे तुमचा डोसा अगदी छान कुरकुरीत आणि मस्त कडक होतो. क्रिस्पीनेस तुमच्या डोशाला येतो, जसा विकतचा मिळतो अगदी तसाच. आता सेम कपने सुरुवातीला 1 कप साधं पाणी घेतलेलं आहे. तसं बघायला गेलं तर ज्वारीच्या पिठाला भिजवण्यासाठी पाणी थोडं जास्त लागतं, तरीसुद्धा कपानेच आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला 1 कप साधं पाणी घालून छान एकजीव करून घेतलेलं आहे. तर बघू शकता असा थोडा घट्ट गोळा व्हायला सुरुवात होतं. तर सेम कपने पुन्हा आपण अर्धा कप साधं पाणी घेतलेलं आहे. पाणी जसं तुम्हाला लागेल तसं थोडं थोडंच वापरायचं आहे, एकदम पाणी घालायचं नाही. तर यातलं सुद्धा पाव कप पाणी घातलेलं आहे, छान एकजीव करून घेतले. उरलेलं संपूर्ण पाव कप म्हणजे बरोबर आपण इथे 1.5 कप पाणी वापरलेलं आहे. म्हणून सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलेलं होतं, घेतलेली सगळी जिन्नस कपानेच किंवा वाटीने तुम्हाला मोजून घ्यायचं आहे. आणि बघू शकता असं हे पीठ आपल्याला थोडंसं घट्टसर दाटसर भिजवून घ्यायचं आहे. आता या पिठामध्ये किंवा हा डोसा बनवण्यासाठी अजिबात आपण दही, सोडा, इनो वापरलेलं नाही, तर लक्षात असू द्या हे पीठ असं घट्ट भिजवूनच घ्यायचं आहे. आता हे पीठ फायनली आपल्याला फर्मेंट करण्यासाठी ठेवायचं आहे. आता तुमच्याकडे जर ओव्हन असेल तर ओव्हनमध्ये फक्त 2 मिनिटांसाठी मायक्रोवेव्ह गरम करून घ्या, स्विच काढून टाकायचं आहे आणि त्यामध्ये हे तुम्ही भांडं ठेवू शकता. जर तुम्ही रात्री करत असाल तर. तर हे पीठ तुम्हाला दिवसा फर्मेंट करायचं असेल तर ओव्हनमध्ये ठेवण्याची गरज नाही. जिथे स्वयंपाक करता किचन प्लॅटफॉर्मवर बऱ्यापैकी उष्णता असते, कारण स्वयंपाक दिवसभर होत असतो, तिथे एखाद्या ठिकाणी कोपऱ्यामध्ये किचन प्लॅटफॉर्मवर ठेवलं तरीसुद्धा चालू शकेल. उबेमुळे एक 5-6 तासात हे छान फुलून तयार होतं. जर तुम्ही रात्री करत असाल तर ओव्हनमध्ये करू शकता. रात्रभर अगदी छान पीठ फुलून तयार होतं.
ही संपूर्ण तयारी मी रात्रभर करून ओव्हनमध्ये ठेवलेलं होतं. जरी तुमच्याकडे ओव्हन नसेल तर तुमच्याकडे एखादा मोठा टोप किंवा कुकर असेल तर त्यामध्ये तुम्ही हे ठेवू शकता. इथे आपण ओल्या नारळाची 2 मिनिटं तयार होणारी झटपट चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. आता चटणी बनवण्यासाठी इथे आपण एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. सेम मेजरिंग कपने अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट पावडर घेतलेली आहे. बाजारामध्ये नारळ किंवा ओलं खोबरं जेव्हा स्वस्त असतं त्यावेळेस असं ओल्या खोबऱ्यापासून डेसिकेटेड कोकोनट तुम्ही एकदाच तयार करून ठेवलं तर अगदी वर्षभर फ्रीजमध्ये व्यवस्थित राहतं. जेव्हा नारळ महाग होतात त्यावेळेस तुम्ही असं हे ओल्या खोबऱ्यापासून तयार केलेलं डेसिकेटेड पावडर वापरू शकता. हवी असेल तर याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे, तुम्ही नक्की करून ठेवा. इथे माझ्याकडे ओलं खोबरं नव्हतं म्हणून डेसिकेटेड कोकोनट पावडर वापरलेली आहे. तुम्ही ओलं खोबरं असेल तर किसून किंवा बारीक चिरून वापरू शकता. अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट किंवा ओला नारळ असेल त्याला अर्धा कप भाजलेली डाळवं घेतलेली आहे. भाजलेले शेंगदाणे सालं काढून घेतली तरीसुद्धा चालू शकेल. फक्त खोबरं आणि डाळीचं प्रमाण इक्वल किंवा एकसारखं असावं. दोन्ही जिन्नस मिक्सरला काढून घेतलेली आहे. यामध्ये अर्धा इंच आलं, एक लसणाची पाकळी घेतलेली आहे, खूप जास्त घालायची नाही. आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या घालू शकता. आपण इथे 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे आणि देठांसहित थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. हे सगळे जिन्नस तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. अगदी पाव चमचा आपण यामध्ये मीठ घेतलेलं आहे. सुरुवातीला असंच फिरवून घ्या, गरजेनुसार थोडंसं पाणी घालून छान चटणी आपण याची फिरवून घेतलेली आहे. चटणी जितकी तुम्हाला पातळ घट्ट लागते त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. हवी असेल तर अशीच खाऊ शकता, फोडणी करून घेतली तरीसुद्धा चालू शकेल. आपण ही चटणी याबरोबर अशीच खाणार आहोत, ती सुद्धा अगदी छान लागते. चटणी तयार झालेली आहे. रात्री आपण ओव्हनमध्ये हे पीठ फर्मेंट करण्यासाठी ठेवून दिलेलं होतं. सकाळ झालेली आहे, ते एकदा बघूया कसं पीठ तयार झालं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता बऱ्यापैकी याला छान जाळी सुटलेली आहे. जसं तुमचं इडली डोशाचं पीठ होतं अगदी त्याच पद्धतीने. फक्त इतकीच गोष्ट लक्षात ठेवायची, पीठ जेव्हा तुम्ही भिजवता तेव्हा थोडंसं घट्टसर पीठ तुम्हाला भिजवून घ्यायचं आहे, खूप जास्त त्यामध्ये पाणी घालायचं नाही. जर पिठामध्ये जास्त पाणी झालं तर वर सगळं पाणी तरंगू लागतं आणि पीठ तुमचं फर्मेंट होत नाही. म्हणून दिलेल्या सगळ्या टिप्स वापरून कमी पाणी वापरायचं आहे, चांगलं फेटून घ्यायचं आहे आणि उबदार ठिकाणी तुम्हाला हे पीठ फर्मेंट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. म्हणजे असं हे छान याला जाळी सुटते आणि बऱ्यापैकी हे हलकं होतं. आता याचे आपण डोसे तयार करणार आहोत म्हणून यामध्ये थोडासा रवा वापरलेला आहे, म्हणजे छान कुरकुरीत आणि पातळ होईल. तुम्हाला जर याच्या इडल्या करायच्या असेल तर भिजवताना थोडीशी पोह्यांची पावडर तुम्ही यामध्ये घालू शकता, त्याने तुमची इडलीचं पीठसुद्धा तयार होईल आणि इडल्यासुद्धा यापासून छान मऊसूद तयार होतील. सेम पिठामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, वेगवेगळ्या भाज्या चिरून किसून थोडंसं मीठ घालून तुम्ही असे आप्पेसुद्धा करू शकता. आपण हे पीठ डोशासाठी तयार केलेलं आहे. आता ज्या आयत्या वेळेस तुम्हाला डोसे करायचे असेल चवीपुरतं मीठ घालायचं आहे. लक्षात असू द्या, ज्या वेळेस तुम्हाला मीठ घालायचं आहे लागेल तसं थोडंसं पीठ काढून घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ घालून पुन्हा साधारणतः एक 3 ते 4 मिनटं आपण हे पीठ चांगलं फेटून घेणार आहोत. पीठ जितकं तुम्ही फेटाल तितकी याला छान जाळी सुटते आणि पीठ अगदी हलकं होतं.
ज्वारीचे पीठ असल्यामुळे हलकासा तुम्हाला काळपट रंग दिसत असेल. इथे आपलं पीठ सुद्धा डोसे बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. दुसरीकडे गॅसवर एक तवा छान गरम करून घेतलेला आहे. आता घरामध्ये लोखंडी तवा असतो, भिड्याचा तवा असतो, भाकरी पोळ्या झाल्यानंतर चांगला बऱ्यापैकी गरम असतो, त्याला थोडंसं तेलसुद्धा लावलं जातं, तर त्यावर सुद्धा तुम्ही हे डोसे तयार करू शकता. तवा सुरुवातीला छान गरम झाला की यावर थोडंसं पाणी घालायचं आहे, कॉटनच्या कापडाने पुसून घ्यायचं आहे. असं का करायचं माहिती आहे का? तवा कधी कधी जास्त गरम होतो, जास्त गरम तव्याचा ताव असतो. असं थोडंसं पाणी घालून पुसून घेतल्यामुळे त्यातला गरमपणा कमी होतो आणि डोसे तव्याला चिटकून बसत नाही. ही खूप खास टीप आहे, लक्षात असावी. आता डोसा जितका तुम्हाला लहान, मोठा, पातळ, जाड लागत असेल त्यानुसार पीठ घालायचं आहे. साधारणतः 1-1.5 पळी आपण इथे पीठ घालणार आहोत आणि छान पातळ पातळ मधून गोल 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 फिरवत आपण हा डोसा छान तयार करणार आहोत. जितका छान पातळ पसराल तितका डोसा तुमचा छान पातळ पेपरासारखा होईल आणि मस्त पेपर डोसा खाण्यासाठी तयार होईल. जितका जाड कराल तसा आंबोळीसारखं तयार होईल आणि ते सुद्धा छान लागतं. जर सेम पिठाच्या तुम्हाला आंबोळ्या करायच्या असतील तर फक्त पीठ घालायचं आहे आणि पळीने हलकंसं पसरून घ्यायचं आहे. आपण इथे पातळ पेपर डोसे तयार करणार आहोत म्हणून असं हे एकसारखे गोल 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 फिरवत असं छान पातळ पसरून घेतलेलं आहे. अजिबात याला झाकण वगैरे लावायचं नाही. तर सुरुवातीला मध्यम आचेवर एक 7 ते 8 मिनिटे एका बाजूने रंग बदलेपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. साधारणतः एक 7 ते 8 मिनिटं झालेली आहे मध्यम आचेवर करून. रंग तुम्ही बघू शकता हलकासा बदललेला आहे. थोडासा वरची बाजू सुकल्यासारखी दिसत असेल तर हा डोसा आणखीन छान कुरकुरीत व्हावा असं तुम्हाला वाटत असेल तर यावर थोडंसं तेल तुम्हाला घालायचं आहे. म्हणजे तेलामुळे तुमचा हा डोसा छान कडक आणि कुरकुरीत होतो. तर साधारणतः चमचाभर तेल आपण असं पसरून घेतलं आहे आणि पुन्हा 1 मिनिटभर असं हे सुकेपर्यंत आपण बाजू भाजून घेतलेली आहे. मस्त क्रिस्पी झाल्यासारखा दिसत असेल आणि आपसूक तव्यापासून हा डोसा वेगळासुद्धा होतो. तर यामध्ये पिवळ्या बटाट्याची भाजी करून घातली तर तुमचा मसाला डोसासुद्धा तयार होईल. तुम्हाला जसा आवडेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार नक्की करू शकता. हवा असेल तर रोल करून घेऊ शकता, एका बाजूने दुमडून घेतला तरीसुद्धा चालू शकेल. तर बघू शकता एकदम कुरकुरीत रोजच्या वापरातल्या ज्वारीच्या पिठापासून एकदम पौष्टिक तुमचा हा डोसा तयार झालेला आहे. आपण पिठामध्ये फक्त पाणी घालून तयार केलं आहे. तुम्ही पिठामध्ये संपूर्ण पीठ चांगलं फर्मेंट झालं की यामध्ये कांदा, टोमॅटो, वेगवेगळ्या भाज्या चिरून किसून अगदी बारीक बारीक करून वापरू शकता. आणखीन पौष्टिक आणि खूप जास्त टेस्टी होतं. आता हा पोटभरीचा सुद्धा आहे, कारण हे ज्वारीचं पीठ आहे. ज्वारीच्या पिठामध्ये खूप जास्त प्रमाणात फायबर्स असल्यामुळे भूकसुद्धा लागत नाही आणि ज्यांना मधुमेह किंवा डायबिटीससारखे आजार असतील तर त्यांच्यासाठी अगदी बेस्ट ऑप्शन आहे. तर असा हा मस्त ज्वारीच्या पिठाचा कुरकुरीत पेपर डोसा आणि चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे.
रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. आपले मसाले जर तुम्हाला घर बसल्या फ्री डिलिव्हरी ऑर्डर करायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, एक लिंक दिलेली आहे, त्यावर फक्त क्लिक करून तुम्ही आमच्याबरोबर व्हॉट्सअपला डायरेक्ट कनेक्ट होऊ शकता आणि आमचे सगळे प्रोडक्ट, सगळे मसाले घर बसले ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.